नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रिकाम्या झालेल्या मसाल्याच्या बॉक्सचा फेकून न देता त्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असे रिकामे झालेले मसाल्याचे बॉक्स असतील तर ते फेकून न देता तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर करून बघा. आता या बॉक्सला आपल्याला बाहेरच्या बाजूने क्राफ्ट पेपर लावून घ्यायचा आहे. त्यासाठी या पद्धतीचा मी पिंक कलरचा हा क्राफ्ट पेपर घेतलेला आहे. तो आपण फेविकॉलच्या साहाय्याने या पद्धतीने बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे दुसरा कुठला पेपर लावायचा असेल तरी लावू शकता किंवा व्हाईट पेपरही लावू शकता. या पद्धतीने पेपर लावून झाल्यानंतर आता आपल्याला वरच्या बाजूने हा कट करायचा आहे. त्यासाठी इथे मी स्केल आणि पेन्सिल घेतलेली आहे. हा बॉक्स मी ट्रायंगल कट करणार आहे. त्यासाठी या पद्धतीने ट्रायंगल आपण या पेन्सिलने मार्क करून घेतलेला आहे. आता आपण हा कट करून घेऊया. या पद्धतीने हा अगोदर वरच्या बाजूने आपण असा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर तुम्ही आता बघू शकता अशा पद्धतीने हा बॉक्स आपण कट केलेला आहे. आता या बॉक्सच्या बाजूने आपल्याला लाईन करून घ्यायची आहे. त्यासाठी मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. अशा पद्धतीने स्केलच्या साहाय्याने आपण या पद्धतीने लाईन करून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूने या लाईन आपण करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला दरवाजा करून घ्यायचा आहे आणि दरवाजा करून झाले की आपण येथे खिडक्यासुद्धा अशा पद्धतीने करून घेणार आहोत. या बॉक्सचा आकार मी घरासारखा करून घेतलेला आहे. आता या दरवाजा खिडक्या आपण पाठीमागच्या बाजूला सुद्धा करून घ्यायच्या आहेत. आता याला आणखीन डेकोरेट करण्यासाठी बॉक्सच्या बाजूला ग्रीन कलरने अशा पद्धतीने छोटी छोटी झाडांची डिझाईन करून घ्यायची आहे. तुम्ही येथे वेगवेगळ्या प्रकारचे स्केच पेन तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता आपण डार्क ग्रीन स्केच पेनने अशा पद्धतीने छोटी छोटी झाडांची डिझाईन करून घेऊया. आता ऑरेंज कलरच्या स्केच पेननी त्रिकोणी बाजूला या पद्धतीने डिझाईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची डिझाईन आपण येथे करून घेतलेली आहे. आता तुम्हाला याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. खूप सुंदर असा याचा उपयोग मी तुम्हाला करून दाखवणार आहे. येथे याचा उपयोग मी पेन स्टँडसारखा करणार आहे. त्यासाठी येथे मी अशा पद्धतीचे कलर स्केच पेन घेतलेले आहेत. हे सर्व स्केच पेन आपण याच्यामध्ये ठेवून देऊया. अशा प्रकारे हा pen stand आपण या मसाल्याच्या बॉक्सपासून बनवून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.